लाईव्ह तुम्हाला अपडेट करण्यासाठी आहे. हे लाईव्ह तुम्हाला नवीन गोष्टीची माहिती देण्यासाठी आहे की येत्या सत्तावीस तारखेला, सत्तावीस एप्रिलला आपला उद्योगमंथन कार्यक्रम हा पुणे येथे होतो. ज्यांना स्वतःचा बिझनेस सुरू करायचा आहे, पण कोणता करावा, कसा करावा, कुठे करावा, काही तुमच्या डोक्यात बिझनेस आयडिया असतात पण कन्फ्युजन असतं की मी हा उद्योग करू की तो उद्योग करू, किंवा काही लोकांचं असं असतं की सर आम्ही आता नोकरी करतोय, बिझनेस सुरू करण्याची इच्छा आहे पण हिंमत नाही होते की आम्हाला समजत नाही आहे की नक्की आम्ही कसं पुढं गेलं पाहिजे, कशा पद्धतीने जो व्यवसाय निवडतोय किंवा जो व्यवसाय तुम्हाला इंस्टाग्रामवर यूट्यूबवर व्हिडिओ बघून आवडलाय तो व्यवसाय कशा पद्धतीने सुरू करावा, स्टेप बाय स्टेप प्रोसेस काय असाव्यात, या सगळ्या प्रश्नांची उत्तरं या उद्योगमंथन कार्यक्रमात मिळतात. हा उद्योगमंथन कार्यक्रम या महिन्याचा पुढच्या सत्तावीस एप्रिल रोजी पुणे येथे होतोय. खूप लोकांची अडचण असते ना की नगरला जेव्हा कार्यक्रम असतो तेव्हा त्यांना लांब डिस्टन्स पडतो किंवा यायची अडचण होते, तर खास या सगळ्या मित्रांसाठी पुण्याला आपला हा कार्यक्रम होतो. ह्या कार्यक्रमाचा कन्सेप्ट काय, उद्योगमंथन कोणासाठी असतो, तर जे नोकरदार लोक आहेत किंवा जे व्यावसायिक उद्योजक आहेत किंवा जे बेरोजगार आहेत किंवा ज्यांना स्वतःचा बिझनेस सुरू करायचा आहे, मग त्या गृहिणी आहेत, पण मग कोणता व्यवसाय करू किंवा जो व्यवसाय तुमच्या डोक्यात चालू आहे तो बरोबर तर आहे ना, किंवा तुमच्या प्रोफाईलला साजेसा कोणता बिझनेस असू शकेल, यासारख्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं या उद्योगमंथन कार्यक्रमावर मिळतात. आम्ही काही स्वतः तुम्हाला वेगवेगळ्या फोर्टी फिफ्टी बिझनेस आयडिया आपण प्रोग्राममध्ये कव्हर करतो, पण या कार्यक्रमातला हा एक जनरल ट्रेनिंग प्रोग्राम नाही आहे. दिवसभराचा कार्यक्रम असतो, सकाळी दहा ते संध्याकाळी सहा, खरं तर नऊ ते संध्याकाळी सहा, कारण दहा वाजता कार्यक्रम सुरू होतो. त्या दिवशीचा चहा, नाश्ता, जेवण सगळं आपल्याकडे चावडीकडे असतं. तुम्हाला सगळ्यात सोपं आहे की या कार्यक्रमामध्ये होणार काय की तुम्ही जेव्हा आता ॲडमिशन घ्याल त्या ॲडमिशनच्या वेळेसच तुम्हाला एक असेसमेंट फॉर्म पाठवला जातो. म्हणजे तुम्ही नक्की काय करता, तुमचं प्रोफेशन काय, समजा तुम्ही शेतकरी कुटुंबातले असाल तर तुमच्याकडे जमीन किती आहे, समजा नसेल, तुम्ही नोकरदार असाल तर मग आता तुम्ही काय जॉब करताय, तुम्हाला सॅलरी किती आहे, किंवा तुमच्यावरती लोन आणि लायबिलिटीज किती आहेत, या सगळ्या गोष्टीचा अभ्यास मी आणि माझी टीम तुम्ही या ट्रेनिंग प्रोग्रामला येण्याच्या अगोदरच करतो. म्हणजे हा ट्रेनिंग प्रोग्राम आहे, आम्ही जनरल गोष्टींविषयी माहिती देणार आहे असं नाही आहे, तर तुमच्यासाठी सूट होणारा बिझनेस या प्रोग्राममध्ये कव्हर केला जातो, राईट. त्यामुळे हा कार्यक्रम खूप युनिक असतो आणि बिझनेसची सुरुवात करण्यासाठी, जर्नी स्टार्ट करण्यासाठी हा कार्यक्रम सगळ्यात बेस्ट आहे, राईट. तुम्हाला जर स्वतःचा असा बिझनेस सुरू करण्याचा प्लॅन असेल तर येत्या सत्तावीस एप्रिल रोजी पुणे येथे हा कार्यक्रम आहे. कार्यक्रमाची फी चोवीसशे पन्नास रुपये असते. त्या दिवशीचा चहा, नाश्ता, दुपारचं जेवण, संध्याकाळचा चहा या सगळ्या गोष्टींचा, तिथलचे व्हेन्यू चार्जेस या सगळ्या गोष्टी यामध्ये आहेत. अभिजित, कार्यक्रमाची फी चोवीसशे पन्नास रुपये आहे. वन डे प्रोग्राम असतो. आणि सगळ्यात महत्त्वाचं काय आहे की हा कुणासाठी आहे, ज्यांना स्वतःचा बिझनेस सुरू करायचा आहे, एकतर माहीत नाही की काय करू, किंवा ज्यांना काही डोक्यात चालू आहे ऑलरेडी की आम्हाला हे करायचं आहे, हे करायचं आहे, हे करायचं आहे, हे करायचं आहे, या सगळ्या गोष्टींची माहिती मिळण्यासाठी हा कार्यक्रम आहे, राईट. सो आता तीन वर्ष आले आम्ही हा कार्यक्रम करतोय, बऱ्याच लोकांच्या कन्सेप्ट क्लिअर होतात आणि ज्यांचा एखादा बिझनेस फायनल झाला मग या, या कार्यक्रमात माहिती काय मिळते तर वेगवेगळ्या बिझनेसमध्ये स्कोप आहे का, डिमांड आहे का, फ्युचर आहे का, तुम्हाला तो बिझनेस सूट करेल का? सगळ्यात महत्त्वाचं वाक्य, तुम्ही त्या बिझनेससाठी पात्र आहात का असं आपण म्हणूयात. म्हणजे एखादा बिझनेस तुमच्या डोक्यात आहे पण तो तुमच्यासाठी तुमच्या प्रोफाईलनुसार कम्फर्टेबल आहे का, यासारख्या प्रश्नांची उत्तरं तुम्हाला उद्योग मंथन कार्यक्रमामध्ये मिळतात, right? So are you interested to start business? आपला जो कॉल सेंटर नंबर आहे बहात्तर बहात्तर नऊशे एकाहत्तर नऊशे एकाहत्तर या नंबरला फोन करा. आता खूप लिमिटेड सीट्स राहिल्यात, कारण आपण जो हॉल बुक करतो आणि कमी लोकांसाठीच हा कार्यक्रम आहे, कारण तुमच्याशी मला बोलता आलं पाहिजे, राईट, चर्चा करता आली पाहिजे. तर साधारणतः एक पन्नास लोकांचंच फक्त सेटिंग असतं. माझ्या आता हार्डली एक पाच सात सेटिंग राहिले, कारण मागच्या महिन्यात आपण प्रोग्राम केलाच नव्हता आणि नेक्स्ट मंथमध्ये मेमध्ये आता कार्यक्रम तिथे नसणार आहे, त्यामुळे गॅप घेऊन असतो. सो आता योग्य संधी आहे. सत्तावीस एप्रिल हे मुलांच्या परीक्षा पण संपतायत, रविवार आहे. ज्यांना शक्य असेल त्यांनी आपल्या कॉल सेंटर नंबर बहात्तर बहात्तर नऊशे एकाहत्तर नऊशे एकाहत्तरला लगेच फोन करा, तुमचं ॲडमिशन कन्फर्म करून घ्या. जर तुम्ही तुम्हाला नंतर व्हेन्यू लोकेशन किंवा कसं यायचं आहे, काय करायचं, सगळ्या गोष्टींची माहिती आमची टीम तुम्हाला देते. पेमेंट प्रोसेस करून झाली की सगळ्या गोष्टी तुम्हाला डेफिनेटली सगळ्या मिळतात. So don't take wisely, tension ठेवू नका. फक्त लिमिटेड सीट्स आहेत. ऐन वेळेस अजून लांब आहे सर, आज तर बारा तारीख आहे, अजून पंधरा दिवस आहेत, बघूयात, असं करू नका. नाहीतर मग सीटची अडचण होते, कारण जा-, तिथे जागा कमी, आपल्याकडे आपली काही प्रॉब्लेम नाही, मग तुम्हाला ते खाली बसवणं मला योग्य वाटत नाही. त्यामुळे लिमिटेड सीट्स आणि लिमिटेड लोकांसोबत मला कार्यक्रम का करायचा आहे, तर तुमचं आणि माझं बोलणं पण झालं पाहिजे, राईट, आपलं डिस्कशन झालं पाहिजे. So that's more necessity for me. So ज्यांना स्वतःचा उद्योग सुरू करण्याची इच्छा असेल, ओपिनियन हवं असेल, कन्फ्युजन क्लिअर करायचं असेल, त्यांनी ह्या कार्यक्रमाला इमिजिएटली ॲडमिशन घ्या. नंबर मी पुन्हा एकदा सांगतो, बहात्तर बहात्तर नऊशे एकाहत्तर नऊशे एकाहत्तर आणि कार्यक्रमाची फी चोवीसशे पन्नास रुपये, राईट, एकंदरीत असं आहे. सो शक्य असेल कॉल करा, ॲडमिशन घ्या. भेटूयात सत्तावीस एप्रिलला उद्योग मंथन कार्यक्रमाला पुणे येथे. धन्यवाद.